Bhadgaon तालुक्यातील गोंडगाव येथे परीट समाजातर्फे संत गाडगेबाबा यांची जयंती उत्साहात साजरी करण्यात आली. यावेळेस गावातील मान्यवर, लोकनियुक्त सरपंच राहुल पाटील, माजी सरपंच शिवाप्पा, विकास सोसायटी चेअरमन मोरे सर, ग्रामपंचायत सदस्य विक्रम नाना, किरण पाटील, राहुल सोनार, ललित मांडोडे, गोरख मांडोडे, संजय मांडोडे, पत्रकार रतिलाल पाटील, पत्रकार सतीश पाटील व गावातील तरुणांसह नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळेस संत गाडगेबाबा यांच्याविषयी थोडक्यात माहिती देऊन गोंडगाव गावातील ललित भाऊ मांडोडे यांनी महाराजांविषयी दोन शब्दात संपूर्ण माहिती दिली. गावातील मुलुक मैदान तोप दत्तूभाऊ मांडोडे यांच्यासह मोरे सर यांनी संत गाडगे महाराजांविषयी माहिती दिली. यावेळेस महाराजांच्या प्रतिमेचे पूजन करण्यात आले. गोंडगाव गावातील सर्व प्रतिष्ठित व्यक्तींसह तरुणाईंची मोठ्या संख्येने उपस्थिती होती.
आज दिनांक 23 फेब्रुवारी 2025, श्री राष्ट्रसंत गाडगे महाराज यांचा आज जन्मदिवस आपण जयंती या निमित्ताने या गोंडगाव गावी साजरी करीत आहोत. या ठिकाणी उपस्थित या जयंतीनिमित्ताने आपले गोंडगाव ग्रामपंचायतीचे सरपंच साहेब, ग्रामपंचायत सदस्य, आजी माजी सरपंच सदस्य, तसेच गुरुवर्य PK नाना सर, तसेच विकास सोसायटीचे आजी माजी चेअरमन, समाज बांधव आणि इतर सर्वच जण, लहान थोर सर्वांचं मी या ठिकाणी शब्दसुमनांनी स्वागत करतो. मित्र हो, संत ही एक महाराष्ट्रामध्ये संत अनेक होऊन गेले, त्यापैकी राष्ट्रसंत गाडगे बाबा हे देखील एक समाज सुधारक म्हणून असे एक थोर संत झालेले आहेत. मित्र हो, संत कोणत्या धर्मात जन्माला येणं हे त्याच्या हातात नसतं, परंतु संपूर्ण मानवजातीसाठी काम करणं हे मात्र प्रत्येकाच्या हातात असतं. या संत युक्तीप्रमाणे महाराजांचं देखील अतिशय 150 वर्षापूर्वीचा हा कालखंड होता आणि या ठिकाणी या जनतेसाठी त्यांनी सर्वांसाठी असं स्वच्छतेसाठी अतिशय चांगल्या प्रकारे काम केलेलं आहे. शिक्षणावर त्यांचा जोर होता. ते स्वतः अज्ञानी जरी असत तरी त्यांनी 150 वर्षापूर्वी ह्या ज्या गोष्टी, एक दशसूत्री कार्यक्रम आपण जो शासन राबवत आहे, एक स्वच्छता अभियान म्हणून देखील शासनाने दखल घेतली आहे. अनेक ग्रामपंचायतींना पुरस्कार देखील स्वच्छतेचे मिळालेले आहेत. असो, अनेक या संतांविषयी बोलण्यासारखं खूप काही आहे. तर मी या संतांच्या विषयी एक विनम्र अभिवादन करतो आणि या ठिकाणी थांबतो. धन्यवाद. यानंतर
आपल्या गावाचे प्रथम नागरिक राहुल दादा, सर्व सदस्य, ग्रामपंचायतीचे सदस्य, सोसायटीचे सदस्य, चेअरमन साहेब आणि सर्व गावातील जमलेले नागरिक हो, आज आपण मोठ्या उत्साहाने गाडगेबाबा यांची जयंती साजरी करत आहोत. तर गाडगेबाबा जयंतीच्या निमित्तानं मला एकच सांगावंसं वाटतं की गाडगेबाबा ज्या गावामध्ये जायचे तो अख्खा गाव ते खराट्याने स्वच्छ करून टाकायचे आणि प्रत्येक घरी जायचे आणि मागून आणायचे आणि त्यांच्याबरोबर जी टीम असायची त्या टीमला ते खाऊ घालायचे. तर आताच ललितदादांनी सांगितलं की गाडगेबाबा हे महान दार्शनिक होते. स्वच्छतेवर त्यांनी एवढा भर दिला की त्याची आपण तुलना करू शकत नाही. ते म्हणतात, जसं तुम्ही स्वच्छता ठेवली तशी मनाची देखील स्वच्छता ठेवा. मनाची स्वच्छता असेल तर तुमच्याकडून कोणतंही वाईट कृत्य होणार नाही, असं त्यांनी सांगितलं होतं. या ठिकाणी आपण सर्वजण आलात, गाडगेबाबांची जयंती साजरी केली. पुनश्च मी गाडगेबाबाच्या जयंतीच्या निमित्तानं सर्वांना हार्दिक शुभेच्छा देतो. आणि गाडगेबाबांचे जे विचार आहेत ते विचार जर आपण अंगीकारले तर खऱ्या अर्थाने गाडगेबाबांची जयंती साजरी झाली असं मला वाटतं. आणि
जय गाडगे.
जय गाडगे.
खरं तर आज गाडगे महाराजांचा जन्मदिवस आणि गाडगे महाराजांना गाडगे म्हणूनच पदवी होती. सर्वीकडे बालगोपाला असतील, कारण की गाडगे महाराजांचा जो उद्देश होता, गोपाला गोपाला देवकीनंदन गोपाला, कारण की गाडगे महाराजांनी 10 सूत्री जो मंत्र या जगाला, या समाजाला, या मानवजातीला दिलेला आहे, त्या मंत्रावर जर जगामध्ये कोणीही चाललं तर तो प्रगतिशील होणार आहे, असा हा मंत्र गाडगे महाराजांनी दिला होता. आणि गाडगे महाराजांचं सर्वात मोठं कार्य एक होतं, गाडगे महाराजांनी सांगितलं होतं, बायकोला एक साडी असेल तर दुसरी घेऊ नका, पण मुलांना शिकवा. शिक्षणाचं महत्त्व गाडगे महाराजांना माहिती होतं. आणि गाडगे महाराजांच्या नावाने खूप मोठ्या मोठ्या विद्यापीठ या महाराष्ट्रामध्ये, या भारतामध्ये झालेले आहेत. खरं तर गाडगे महाराज स्वतः शिकले नाही, स्वतःनी लोकांकडे कामं केली आणि कीर्तनाच्या माध्यमातून शिक्षणाचं जे महत्त्व या गाडगे महाराजांनी या ठिकाणी दिलेलं आहे. खरं तर गाडगे महाराजांसारखे संत होणं या ठिकाणी आता शक्य नाही, कारण की गाडगे महाराजांनी ज्यावेळेस कीर्तन करायचे, कीर्तनामध्ये ज्यावेळेस गाडगे महाराजांचा स्वतःचा मुलगा मेला, त्यावेळेस गाडगे महाराज सांगतात, असे गेले कोट्यान कोटी का रडू एकासाठी. पण ज्यावेळेस डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं 6 डिसेंबर रोजी महापरिनिर्वाण निधन होतं, त्यावेळेस मात्र ढसाढसा रडणारे गाडगे महाराज 20 डिसेंबर रोजी प्राण सोडतात. असे गाडगे महाराजांना मी जयंतीनिमित्त कोटी कोटी शुभेच्छा देतो आणि सर्वांचे मनापासून आभार मानतो. या ठिकाणी आलेले जो जनसमुदाय आहे, गावातील ज्येष्ठ श्रेष्ठ ग्रामपंचायत सरपंच असतील, सर्वच या ठिकाणी आलेले आहेत. तोला मोलाचे मी सर्वांचे मनापासून आभार मानतो आणि कार्यक्रम संपला असं.
आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा आणि हो, शेअर करायला विसरू नका.